निराधाराची कल्याणकारी संस्था म्हणजे यशराज. शिवतेजसिंह मोहिते पाटील. बालसंगोपन लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप. टेंभुर्णीतील यशराज बहुउद्देशीय सामाजिक संस्था ही अनेक बालकल्याणकारी तसेच समाज उपयोगी कार्यक्रम करत राहणारी संस्था आहे. माजी सरपंच प्रमोद कुटे व त्यांची टीम निराधारांना वेगवेगळ्या योजनेतून लाभ मिळवून देणारी कल्याणकारी संस्था म्हणजे यशराज होय, असे मत कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष अकलूजचे माजी सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी व्यक्त केलं. पुढे बोलताना ते म्हणाले की संस्थेच्या कार्यक्रमाचा लेखाजोखा हा ग्रामीण भागात टेंभुर्णी परिसरातील तळागाळातील जनतेची सेवा करून चांगली कामे करण्याची संधी कुटे यांना संस्थेच्या माध्यमातून मिळत आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचे राजकारण नाही. असेच उपक्रम राबवण्यासाठी संस्थेच्या अध्यक्षांना व संस्थेतील सर्व सदस्यांना माझ्याकडून नेहमी मदतीचा हात इथून पुढील कार्यात असणार आहे. अनेक गरजू जनतेला रेशन कार्ड, आभा आरोग्य कार्ड, कामगार प्रमाणपत्र, पंतप्रधानांच्या वेगवेगळ्या योजना, घरकुलासारखे स्तुत्य योजना, शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाची पोचपावती म्हणून ट्रॉफी, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह असे अनेक उपक्रम संस्थेअंतर्गत चालवले जातात, म्हणून संस्थेचे कौतुक शब्दातून त्यांनी व्यक्त केलं. आजपर्यंत संस्थेने वेगवेगळ्या क्षेत्रात केलेल्या कार्याचा आढावा माजी सरपंच प्रमोद कुटे यांनी सांगितला. यावेळी बालसंगोपन केंद्रांतर्गत 60 प्रमाणपत्राचे वाटप शिवतेजसिंह मोहिते पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाची प्रस्तावना महेंद्र वाकसे यांनी केली. सूत्रसंचालन नाथा सावंत यांनी केले, तर शेवटी कार्यक्रमाचे आभार विमलेश्वर विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक अशोक बागवले यांनी मानले. यावेळी शिवतेजसिंह मोहिते पाटील, माजी पंचायत समिती सदस्य प्रतिनिधी वैभव कुटे, माजी सरपंच प्रमोद कुटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष औदुंबर महाडिक, माजी उपसरपंच बलभीम लोंढे, MG ग्रुपचे विजय कोकाटे, इरा पब्लिक स्कूलचे संस्थापक महेंद्र वाकसे, ट्विंकल स्टार स्कूलचे संस्थापक हरिश्चंद्र गाडेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सुरेश कुटे, शेतकरी संघटनेचे चंद्रकांत कुटे, अशोक बागावले, संदीप साळवे, संजय कुटे चौधरी, गोविंद पवार, समाधान अनपट, योगेश साळुंखे, अविनाश धोत्रे, सचिन पवार, नटराज पलंगे, श्रीधर भोसले, राजेंद्र जगताप, संतोष लोंढे, पिंटू लोंढे, रोहिदास वाघमारे, प्रतीक माने, रोहिदास जगताप व बालसंगोपन योजनेचे 60 लाभार्थी, पत्रकार व ग्रामस्थ उपस्थित होते.